आम्ही झालो
हा इंद्रियाचा जय, इंद्रियाचा जय, वासनेचा जय,
आता जळ वाचण्याचा
संकल्पावरी नय मन.
संत पावया मन देवा, संत पावया.
हो, जगावर राज्य केलं तुकोबारायाने. जगावर राज्य दोघांनी केलं हो महाराज. कोण? पंडू राजा आणि सिकंदर बादशाह. ह्याच्यात तुकोबारायाने राज्य केलं जगावर. हो, इंद्रियावर राज्य केलं आणि देवावर ते राज्य केलं तुकोबाराय. आणि त्या टायमाला महाराज तुकोबाराय काय करायचे? भंडारा डोंगरात जाऊन बसायचे. कारण का भंडारा डोंगर नाव का पडलंय? नीट आहे का? भंडारा डोंगर नाव का पडलं? ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज तिथं आले, कीर्ती महाराष्ट्रात साऱ्या जगतात, शिवाजी शिवबा कसे झाले, शिवाजी शिवबा कसे झाले,
शिवाजी शोभा कसे झाले, शिवाजी शोभा कसे झाले.
मामान मारलं उलटाना, मामान मारलं उलटाना, नाथाने नरड फोडलेला, नाथाने नरड फोडलेला, उभय चिरला उदरी वाटाला जियाचे, उभय चिरला जियाचे.
कानाला शिरला
आ हिंदत्वाच्या चौरंगासाठी झाले तयार मावळे
झाले तयार,
ए हर हर महादेव केली गर्जना, झाले तयार मावळे झाले तयार.
तयार, मावळे झाले तयार.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी विचारलं, तुकोबाराय कुठे गेले? त्यांनी सांगितलं डोंगरावर गेले. आणि डोंगरावर गेले तुकोबाराला शोधण्यासाठी तिथे गेले महाराज. कोण? वा वा, शिवाजी महाराज. आणि शिवाजी महाराज शोधण्यासाठी गेल्यानंतर तुकोबारायाने सांगितलं, आवडीनं थोडं दिलत पाटीत आणून, म्हणजे थोडे जेवण जावा. म्हणजे मी एकटा नाही, मी एकटा नाही, माझ्या भरपूर सैन्य आहे. आणि भरपूर सैन्य असताना म्हणजे त्यांची व्यवस्था आहे म्हणजे तुकोबाराय. आणि त्यांना म्हणजे बसा पंक्तीला. आणि पंक्तीला बसले सैनिक बसले, छत्रपती शिवाजी राज्य बसले महाराज. सगळ्यांनी पोटभर जेवण केलं. म्हणून त्या डोंगराला कधी अन्न संपत नाही. म्हणून त्या डोंगराला काय नाव पडलं? भंडारा. कधी बी जा तिथे जेवायला मिळत, कधी जावा तुम्ही भंडारा डोंगरावर जेवायला मिळतं. त्याच्यामुळं भंडारा डोंगर नाव असं पडेल, लक्षात ठेवा. विठाला विठाल विठाला विठाला.
हो, कारण का छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिलं, कारण का संत किती वैराग्य असतात, कारण का नजराणा पाटील छत्रपती शिवाजी महाराजांनी नाही घेतला महाराज. सोने रूपे आम्हा मृतके समान. हो, नाही म्हणले ते लक्षात ठेवा. आणि त्या काळामध्ये जे हे रामेश्वर शास्त्रीजी होते, चार वेद शास्त्र अठरा पुराण मुकुट गत, कारण का रावणाच्या मागे त्याचा नंबर लागतो, कारण रावणाला बी चार वेद शास्त्र अठरा पुराण मुकुट गत होते, लक्षात घ्या. कारण का हा रामेश्वर शास्त्री ज्यावेळी कुठले होते, त्याचं गाव चुको गाव आहे, बोला चला बोला, चुकू दे चुकू दे, काय नाही. वावडी, हा वावडीचे होते आणि त्रिकाळ स्नान करणारे होते. आणि स्नान करत असताना ते काय हिरीत उडी टाकली, ती हिर कोणाची होती? फकीराची होती. परंतु त्यांनी सांगितलं डुबते रहो. त्यांनी पाहिलं आणि बाहेर आले, अंगाचा देवाचा महाराज उडी मारली तो बरं वाटायचं. त्याचे शिष्य होते ना, या म्हणायचे महाराज वरी ह्या कुठलं तो अंगाचा देह झाला. आणि ज्ञानोबरायापाशी आले महाराज, आणि ज्ञानोबरायापाशी सांगितलं, ज्ञानोबाराया सांगितलं माझं कोर्ट आज बंद आहे, तुम्ही काय करा तुकोबारायांच्या कोर्टामध्ये द्या. कुठं सांगितलं? तुकोबारायाच्या कोर्टामध्ये. परंतु अंगाची लाही होऊ लागली महाराज. त्यांनी काय केलं, कुंभाराकडून गाडगं एक आणलं. तुम्हाला हे माहित आहे ना आपलं वावडी, वावडी वावडी म्हणजे माहिती आहे का आपण? वावडी म्हणजे धान्य आपण उधळण्याचं असते बघा ते वावडी. वावडी म्हणजे ना काय म्हणतात?
नाही.
हा, उपणं जाते ते वावडी म्हणजे ना वावडी. ती वावडीला मला खाली गाडगं बसवलं आणि खाली बसले कोण? रामेश्वर शास्त्री. आणि त्या टायमा सांगितलं तुकोबारायाकडे म्हणले ही घेऊन जा. काय होया पाठवल्या मला, कोऱ्या होया पाठवल्या कोऱ्या. आणि तुकोबारायांनी पाहिल्यानंतर तुकोबारायांनी एक अभंग दिला महाराज. कुठला अभंग दिला? कारण का तुमच्या जे अंगाचा देह होत आहे, जो त्रास होत आहे, हो सर्पमित्र, काय प्रमुख आहे सर्पमित्र, विठाला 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 आणि अभंग पाठविल्यानंतर त्या टायमाला अंगाचा देह जो अभंग वाचत तसा देह कमी व्हायचा महाराज. काय व्हायचा? त्रास कमी व्हायचा. कारण त्या टायमाला रामेश्वर शास्त्रीने सांगितलं, तुकिता तुलनेशी ब्रह्म तुकयासी आले म्हणून रामेश्वरी, चरणे मस्तक ठेविले आरती तुकाराम. सगळं वर्णन सांगितलं. कारण का महाविष्णू आहेत म्हणजे तुकोबर आहे. त्यांचा छळ करू नका, त्यांना त्रास देऊ नका. कोण सांगितलं? रामेश्वर शास्त्रीने सांगितलं. हो, धन्य तुकोबा सामर्थ्य त्याने केला पुरुषार्थ. म्हणून माझा अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात.
गळी.